श्रावणच्या सुरुवातीला शिवपूजेमध्ये ह्या चूक करू नका. श्रावण सोमवार व्रताची पवित्र कथा. जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमचे सर्व प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात समस्या येत असतील, उदाहरणार्थ काही समस्या असल्यास काळजी करण्याऐवजी ह्या श्रावण सोमवारचे व्रत ठेवा आणि व्रत कथा पाठ करा. श्रावणच्या सोमवारी व्रत ठेवून ही कथा पाठ केल्यास लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावण सोमवार व्रताची पवित्र कथा. एक सावकार होता जो भगवान शिवाचा निस्सीम भक्त होता. त्याच्याकडे पैशाची किंवा कशाचीही कमतरता नव्हती, पण त्याला मूल बाळ नव्हते आणि ह्याच इच्छेने तो दररोज शिवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावत असे. त्यांची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वतीने भगवान शिवाला सांगितले की हा सावकार तुमचा एकमेव भक्त आहे, जर त्याला काही अडचण असेल तर तुम्ही ती नक्कीच दूर करावी. भगवान shiv म्हणाले, हे पार्वती, ह्या सावकाराला पुत्र नाही, यामुळे तो दुःखी राहतो. माता पार्वती म्हणते, हे देवा, त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, सावकाराच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही. अशा स्थितीत त्यांना पुत्रप्राप्तीचे वरदान मिळाले तरी ते वयाच्या 12व्या वर्षापर्यंतच जगतील. हे ऐकूनही माता पार्वती म्हणाली, हे देवा, तुम्हाला ह्या सावकाराला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावे लागेल, नाहीतर भक्त तुमची सेवा व पूजा का करतील? आईच्या वारंवार विनंतीमुळे भोलेनाथांनी सावकाराला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला, पण तो फक्त 12 वर्ष जगेल असेही त्यात म्हटले आहेत. सावकार ह्या सर्व गोष्टी ऐकत होता, त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख. तो पूर्वीप्रमाणे भोलेनाथांची पूजा करत राहिला. दुसरीकडे सेठानी गरोदर राहिली आणि 9व्या महिन्यात तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. कुटुंबात खूप आनंद झाला, पण सावकार पूर्वीसारखाच राहिला आणि त्याने मुलाचे 12 वर्षाचे वय कोणालाच सांगितले नाही.
मूल 11 वर्षाचे झाल्यावर एके दिवशी सावकाराच्या वहिनीने मुलाच्या लग्नाची मागणी केली. तेव्हा सावकाराने सांगितले की मुलाला काशीकडे शिक्षणासाठी पाठवतो. यानंतर त्यांनी त्या मुलाच्या मामाला बोलावून त्याला काशीला अभ्यासासाठी घेऊन जा आणि वाटेत ज्या ठिकाणी तो थांबला तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना भोजन देऊन पुढे जाण्यास सांगितले. वाटेत एका राजकन्याचे लग्न होते, तेव्हा तोही ह्याच पद्धतीने प्रवास करत होता. ती राजाशी लग्न करणार होती. तो एका डोळ्याने आंधळा होता. तेव्हा अतिशय देखणा सावकाराचा मुलगा तिच्या वडिलांनी पाहिले. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की त्याला घोडीवर बसवून लग्नाचे सर्व विधी का बरं करू नये. त्यामुळे त्याने काकाशी बोलून त्या बदल्यात अमाप पैसे देऊ असे सांगितले. त्यामुळे त्यांनीही होकार दिला. यानंतर सावकाराचा मुलगा लग्नाच्या विधीवर बसला आणि लग्नाचा सोहळा संपल्यावर जाण्यापूर्वी त्याने राजकन्येच्या चुनरीच्या पल्लूवर लिहिले की तुझे लग्न माझ्याशी झाले आहे, पण तू ज्या राजपुत्राबरोबर पाठवणार आहे तो एका डोळ्याने काना आहे. यानंतर तो आपल्या मामाकडे काशीला गेला. दुसरीकडे जेव्हा राजकुमारीला तिच्या चुनरीवर हे लिहिलेले आढळले तेव्हा तिने राजकुमारासोबत जाण्यास नकार दिला. त्यामुळे राजानेही आपल्या मुलीला लग्नाच्या मिरवणुकीत पाठवले नाही. मिरवणूक परत आली. दरम्यान काका पुतणे काशीला पोहोचले होते. एके दिवशी मामाने यज्ञाचे आयोजन केले होते आणि पुतण्या बराच वेळ बाहेर आला नाही. तेव्हा मामा आत गेला आणि पाहिले तर पुतण्या पडलेला होता. तो खूप अस्वस्थ झाला, पण आता रडायला लागला तर ब्राह्मण निघून जातील आणि यज्ञाचे कार्य अपूर्ण राहील असे वाटले. यज्ञ संपल्यावर काका रडायला लागला. त्याचवेळी shiv आणि पार्वती तिथून जात असताना माता पार्वतीने भगवान शंकराला विचारले, कोण रडत आहे? तेव्हा त्यांना कळले की तो भोलेनाथांच्या आशीर्वादाने जन्मलेल्या सावकाराचा मुलगा आहे.
दुसरीकडे सावकार आणि त्याची पत्नी गच्चीवर बसले होते. आपला मुलगा सुखरूप परत आला नाही तर छतावरून उडी मारून प्राणाची आहुती देऊ अशी शपथ त्यांनी घेतली होती. मग त्या मुलाच्या मामाने येऊन सावकाराचा मुलगा आणि सून आल्याची बातमी सांगितली. पण ते न पटल्यावर मामाने शपथ देऊन हे सांगितले. तेव्हा दोघांनीही श्वास ठेवला आणि आपल्या मुलाचे स्वागत केले. त्याच रात्री भगवान shiv सावकाराला स्वप्नात प्रगट झाले आणि म्हणाले की मी तुझ्या उपासनेने प्रसन्न झालो आहे. तसेच जो कोणीही कथा वाचेल किंवा ऐकेल त्याचे सर्व दुःख दूर होतील आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.